उत्तर प्रदेशातील गोंडा येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथे एका नवविवाहितेने सासरच्या मंडळींना नशा आणणारा पदार्थ देऊन बेशुद्ध केलं. त्यानंतर वधू दागिने घेऊन पळून गेली. सासरची मंडळी शुद्धीवर आल्यावर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी तात्काळ पोलिसात तक्रार दाखल केली. मिळालेल्या माहितीनुसार खरगूपूर पोलीस स्टेशन हद्दीतील पांडेपुरवा बैदोरा मार्केटमध्ये ही घटना घडली आहे, जिथे 5 दिवसांपूर्वी लग्न झाल्यानंतर एक नववधू आली होती. तिने सासरच्या लोकांच्या जेवणात नशा आणणारा पदार्थ मिसळून त्यांना बेशुद्ध केलं आणि नंतर सर्व सामान घेऊन पळ काढला. या घटनेत वधूला तिच्या कुटुंबियांनी आणि एका मैत्रिणीने मदत केल्याचं म्हटलं जात आहे. तक्रारीनंतर पोलिसांनी शोध सुरू केला असता आरोपी वधूला पकडण्यात आले आहे. तिच्यासह 4 जणांना अटक करण्यात आली आहे. चोरीचा मालही जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी यासंदर्भात संपूर्ण माहिती दिलेली आहे. चौकशीत सगळे सत्य बाहेर आले.